संपूर्ण पश्चिम मतदारसंघ पिंजून काढला आहे. बहुतांश ठिकाणी रस्ते, वीज, पाणी आणि सांडपाण्याचा निचरा होईल अशी व्यवस्था निर्माण केली गेली नाही. आमदाराने केवळ आपला विकास साधला आहे, असे आरोप पश्चिम मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजू शिंदे यांनी मेळाव्यात सांगितले. शिंदे म्हणाले की, मागील निवडणुकीत अपक्ष असताना दुसऱ्या क्रमांकावर राहिलो होतो. आता माझ्या पाठीशी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा ब्रँड आहे. शिवाय काँग्रेस आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे. यामुळे या गद्दारांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचे ते म्हणाले. याप्रसंगी मंचावर शिवसेना जिल्हाप्रमुख त्र्यंबक तुपे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष विजय मगरे, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख राजू राठोड उपस्थित होते. प्रास्ताविक करताना तुपे म्हणाले, आपल्या हक्काचा आमदार म्हणून राजू शिंदे यांना विधानसभेवर पाठवा. उमेदवार शिंदे म्हणाले की, लोकसभेत चिन्हाची गफलत झाली होती. आता आपल्या पक्षाचे निवडणूक चिन्ह मशाल आहे. लोकसभेत मार खाल्ला म्हणून लाडकी बहीण योजना आठवली. येत्या 20 नोव्हेंबर रोजी शिंदे यांना मतदान करून गद्दारांना धडा शिकवायचा असल्याचे त्यांनी नमूद केले.